नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या पॉडकास्टमधून आपण आपल्या महत्त्वाच्या कापूस, सोयाबीन, कांदा, कारले आणि लाल मिरची पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात सोयाबीनपासून. सोयाबीनचा बाजार देशात स्थिर आहे, तर आंतरराष्ट्रीय बाजारात काही प्रमाणात चढउतार सुरू आहेत. देशातील सोयाबीनची भावपातळी आजही तीन हजार आठशे ते चार हजार शंभर रुपयांच्या दरम्यान होती, तर प्रक्रिया प्लांटचे भाव चार हजार तीनशे पन्नास ते चार हजार चारशे पन्नास रुपयांच्या दरम्यान होते. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात आजही चढउतार सुरू होते. सोयाबीनचे वायदे आज काहीसे वाढून दहा पूर्णांक पन्नास डॉलर प्रतिबुशेल्सवर पोहोचले होते, तर सोयाबीन तीनशे एक डॉलर प्रतिटनावर होतं. देशातील बाजारात सोयाबीनची आवक चांगली आहे. ही आवक आणखी काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कांद्याला काय भाव मिळतोय. मागील काही दिवसांमध्ये कांद्याच्या भावात पुन्हा चढउतार सुरू झाले आहेत. मागील आठवड्यात कांदा भाव सोळाशे रुपयांच्या दरम्यान पोहोचले होते, पण मागील दोन दिवसांपासून कांद्याच्या भावात पुन्हा सुधारणा पाहायला मिळाली. दर कमी झाल्यानंतर बाजारातील आवकही काहीशी कमी होत असल्याचं व्यापारी सांगतायत. त्यामुळं पुन्हा दरात काहीशी सुधारणा पाहायला मिळाली. कांद्याला उठावही चांगला आहे, त्यामुळं आज कांद्याला बाजारात सरासरी प्रति क्विंटल सतराशे ते बावीसशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. बाजारातील आवक पुढील काळात काहीशी सुधारण्याची शक्यता आहे, याचाही दरावर परिणाम दिसू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात लाल मिरचीचा भाव मागील काही आठवड्यापासून दबावात दिसतोय. महत्त्वाच्या लाल मिरची उत्पादक राज्यांमध्ये भाव कमी झाले आहेत. आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक या मिरची उत्पादक राज्यांमध्ये नवा माल बाजारात येतोय. आवकेचा दबाव वाढत असल्यानं भावपातळी कायम आहे. सध्या बाजारात लाल मिरचीला वाण आणि गुणवत्तेप्रमाणे तेरा हजार ते अठरा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारातील मिरचीची आवक आणखी काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. राज्यातील बाजारात सध्या कारल्याला चांगला उठाव मिळतोय. बाजारातील कारल्याची आवक कमी आहे. बाजारातील इतर भाजीपाल्याच्या दराचा आधारही कारल्याला मिळतोय. कमी आवक आणि चांगल्या मागणीमुळे कारल्याला भावही चांगला आहे. सध्या बाजारात कारले प्रति क्विंटल तीन हजार ते साडेतीन हजार रुपयांच्या दरम्यान विकली जाते. कारल्याची आवक यापुढील काळातही कमीच राहील असा अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापसाच्या बाजारात काय घडतंय. देशातील बाजारावर सध्या आंतरराष्ट्रीय बाजारातील मंदी आणि देशातील बाजारात कापसाची आवक या दोन घटकांचा प्रामुख्याने परिणाम दिसून येतोय. देशातील कापसाचा सरासरी भाव आजही दबावात होता. कापसाला आज सरासरी सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला, तर सरकी तीन हजार चारशे ते तीन हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान विकली जाते. तर आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव दुपारपर्यंत अडुसष्ट सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान पोहोचले होते. कापसाच्या भावात काहीसे चढउतार दिसू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण रोज सायंकाळी पाच वाजता आपल्या महत्त्वाच्या शेतीमाल बाजारातील घडामोडींचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.